सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता सभागृहाची बैठक भरेल.
अबू आझमी यांनी या ठिकाणी जे
महाराज की.
आपण का उभा राहिले?
वक्तव्य त्या ठिकाणी केलं, चुकीचा इतिहास दाखवला जात आहे.
दरेकर बोलतायत, आपण बसा जरा.
औरंगजेबाने अनेक मंदिरे बनवलेली आहेत. मी औरंगजेबाला क्रूर प्रशासक मानत नाही.
एवढं कौर्य, एवढं म्हणजे अमानवी कृत्य या औरंगजेबाने केलं. या औरंगजेब म्हणाले, अबू आझमी म्हणतात, या अशा औरंगजेबाला काय म्हणतात, कुशल प्रशासक, त्यांनी मंदिर बांधलं असं म्हणतात. काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं. काशी विश्वेश्वराचं मंदिर, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली.
कोरटकरने जे केलेलं वक्तव्य आहे त्याचाही आम्ही निषेध करतो, त्याच्यावरही अशीच कारवाई झाली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा अबू आझमीवर दाखल करत असताना कोरटकर आणि सोलापूरकर या दोघांवरही ज्यांनी छत्रपतींच्या बाबतीमध्ये संभाजीराजे.
दोन्ही बाजूच्या सभागृहातील सदस्याच्या अतिशय तीव्र भावना आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुषाच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. बोला,
सभापती महोदय, या ठिकाणी एका अतिशय महत्वाच्या अशा विषयाकडे मी आपलं लक्ष, महत्वाचा विषय आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सभापती महोदय, श्रीयुत अबू आझमी यांनी या ठिकाणी जे वक्तव्य त्या ठिकाणी केलं, चुकीचा इतिहास दाखवला जात आहे.
आपण का उभा राहिले? दरेकर बोलतायत, आपण बसा जरा.
औरंगजेबाने अनेक मंदिरे बनवलेली आहेत. मी औरंगजेबाला क्रूर प्रशासक मानत नाही. तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील जी लढाई होती ती लढाई राज्य कारभाराची होती. ती लढाई कुठेही हिंदू आणि मुस्लिम नव्हती. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं बलिदान हा देश कधीच विसरू शकत नाही. सभापती महोदय, औरंगजेबाने संभाजी महाराजांना अपरिमित हलाल करून त्या ठिकाणी मारलं. ज्यांनी काल औरंगजेबाची आरती ओवाळली सभापती महोदय, त्यांच्याच पिलावळीने मागच्या वर्षी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी सोशल मीडियावर औरंगजेब टिपू सुलतानला हिरो ठरवणारे आणि महाराजांचा अपमान करणारे स्टेटस ठेवलं होतं. आणि सभापती महोदय, त्यानंतर संभाजीनगर, अकोला, शेवगाव, संगमनेर, कोल्हापूर आणि राज्यातील इतर भागात हिंसाचाराच्या घटना घडल्या आणि त्यामुळं विरोधी पक्षाने कायदा सुव्यवस्थेसंदर्भात ओरडी केली होती. सभापती महोदय, राज्यातला कायदा सुव्यवस्था कोण बिघडवतोय?
औरंग्याची बडाई करणारा हा धर्मांध चुकीचा इतिहास दाखवल्याचा दावा करतो. हा माणूस औरंग्याला क्रूर मानत नाही. संभाजी महाराजांच्या बाबतीत औरंगजेबाने जे केले तो क्रूरतेचा कळस होता. म्हणजे यापेक्षाही क्रूरता दाखवायला हवी होती का? अशा प्रकारची भावना अभि आझमीमध्ये नाही का? ज्या औरंग्याने आमच्या संभाजी महाराजांना कटकारस्थाने जीव घेतला त्यांचे उदात्तीकरण करणारे हे सुद्धा औरंग्याच्या विचाराचे सभापती महोदय. अबू आझमी यांनी केवळ औरंग्याचे उदात्तीकरण केले नाही तर महाराष्ट्रातील विशिष्ट धर्माच्या लोकांना चितावणी सुद्धा दिलेली आहे. त्यांनी देशद्रोह केलाय, त्यांनी राजद्रोह केलाय, तरुणांची डोकी भडकावून राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे अशा औरंग्याच्या उदात्तीकरण करणाऱ्या सदस्यांना आजच्या काळ देशद्रोहाखाली अटक करावी, देशद्रोहाखाली अटक करावी आणि जे यापुढे.
सभागृहाचे कामकाज अर्ध्या तासासाठी तहकूब करण्यात येत आहे.
आणि मी हेही सांगतो, संभाजी महाराजांच्या बद्दल देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे अशा या राजाचा अवमान करणं, या राजाचा अपमान करणं आणि या राजावर अत्याचार करणं, 40 दिवस डोळे काढले, डोळ्यांमध्ये शिगा घातल्या गरम लोखंडी, नख काढली, जीभ छाटली, अंगावरचे सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं. म्हणजे एवढं कौर्य, एवढं म्हणजे अमानवी कृत्य या औरंगजेबाने केलं. या औरंगजेब म्हणाले, अबू आझमी म्हणतात, या अशा औरंगजेबाला काय म्हणतात, कुशल प्रशासक, त्यांनी मंदिर बांधलं असं म्हणतात. काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, काशी विश्वेश्वराचं मंदिर, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर त्यांचा कल्याणचे सुभेदार कल्याणचा त्याची सून तिला साडी चोळी देऊन तिला आदराने पाठवलं. आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराज भेटत नव्हते त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये त्यांनी एवढा अत्याचार केला आया बहिणींवर की नद्यांमध्ये रक्ताळलेलं पाणी आणि प्रेत वाहत होती. आणि अशा या क्रूर कर्म्याला ज्यांनी फक्त आपले हिंदूच नाही, त्यामध्ये जैन असतील, बौद्ध असतील, सगळ्यांवर अत्याचार केले, सगळ्यांवर अत्याचार केले, मंदिरं तोडली, मंदिरं तोडून थांबले नाहीत, धर्मांतर केलं. हे सगळं करत असताना या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांनी जे हलाल त्यांनी केलं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून अशा क्रूर कर्म्याला कुशल प्रशासक म्हणणं, या ठिकाणी त्याला मंदिरं बांधली म्हणणं, ज्यांनी या महाराष्ट्राच्या स्वराज्यावर चाल करून आला, परंतु त्याला संभाजी महाराजा पुरून उरले, तो जिंकून हरला, पण संभाजी महाराज बलिदान करून देखील जिंकले, बलिदान करून देखील जिंकले. आणि म्हणून या दिल्लीचं तख्त काबीज करण्यासाठी त्यांनी आपल्या बापाला कैद केलं, त्याच्या भावानं ठार मारलं, 27 लोकांना ठार मारलं. हा दिल्लीचा तख्त कब्जा करण्यासाठी हा क्रूर कर्म, हा खरं म्हणजे राक्षस आहे, महाराक्षस आहे. आणि अशा या राक्षसाला, नीच राक्षसाला त्याची भलामण करणं, बाळासाहेबांनी देखील विरोध केला होता ना त्याला. म्हणून अशा देशद्रोही, अशा, अरे म्हणून तर ते विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय ना. आणि देशद्रोही पिलावळीला सच्चा मुसलमान देखील माफ करणार नाही. यामध्ये देशाभिमानी मुसलमानांशी आपला वाद आहे का? राष्ट्रभक्त मुसलमानांची वाद आहे का? पण इथं राहून संभाजी महाराजांचा वध करणं, हलाल करणं, त्यांची चामडी सोलणं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या औरंग्याला चांगलं म्हणणं, चांगला माणूस म्हणणं, चांगला प्रशासक म्हणणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती संभाजी महाराज अंबादास 9 वर्षामध्ये 69 लढाया संभाजी महाराजांनी जिंकल्या. एकही लढाई हरले नाही, एकही लढाई हरले नाही. असा 126 लढाया, एकही लढाई हरलेला राजा नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की त्यांचं शौर्य लोक एक बाजू बघतात, दुसरी बाजू जेव्हा कळते तेव्हा त्यांनी म्हणजे सगळं म्हणजे प्राणांचं बलिदान केलं त्यांनी, परंतु आपल्या देशासाठी धर्म बदलला नाही, हे शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो की छत्रपती संभाजी महाराज हा कट्टर देशाभिमानी, ज्वलंत हा अंगार होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा होता. आणि अशा या छाव्याचा अपमान करणं, त्यांना अन्याय करणं, अत्याचार करणं, त्या औरंगजेबाला या ठिकाणी त्याचा उदात्तीकरण करणं हे बरोबर नाही. आणि मी आपल्याला सांगतो की औरंगजेबाच्या कबरीचं देखील उदात्तीकरण करणं किंवा मुंबईमध्ये कोण तो बॉम्बस्फोट मधला होता याकूब मेमन, याच्या कबरीचं देखील उदात्तीकरण करणं या ठिकाणी हे देखील आपल्याला शोभणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही काय आम्ही काय, शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारे लोक आहोत. हे राज्य देखील शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालवतोय. आज दिल्लीचं तख्तही केंद्र सरकार दिल्लीचंही तख्त महाराष्ट्र राखतो. आणि म्हणून केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी नेव्हीच्या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब लावलेलं आहे. आज तुम्हाला मी सांगतो, मगाशी कोणी सांगितलं असेल औरंगजेबाचं नाव का काढून टाकलं ते सांगितलं तुम्ही. आणि दुसरी औरंगाबादचं नाव देखील, औरंगाबादचं नाव अंबादास संभाजीनगर केलं आपण, संभाजीनगर केलं. आणि म्हणून अशा या थोर राजा जो आहे तो राजा आया बहिणींवर अत्याचार करणारा औरंग्याचं ज्यांनी उदात्तीकरण केलंय त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. त्याचा धिक्कार तर करूच, पण त्याच्यावर देशद्रोही कलम देखील लागलं पाहिजे देशद्रोहाचं, आणि त्याचबरोबर त्याला निलंबित केलं पाहिजे. या अशी विनंती या ठिकाणी. हा, बडतर्फ करा, परंतु अबू आझमी हा औरंग्याचा औलादीचा आहे आणि म्हणून औरंग्याचं समर्थन या राज्यात नाही देशात कोणी खपून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा अपमान कोणी करत असेल, धर्मवीर संभाजी महाराजांचा अपमान कोणी करत असेल तर त्याला माफ नाही. आणि म्हणून माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे सभापती महोदय, या ठिकाणी खाली तर आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेलीच आहे, परंतु याच्यावर अशी कठोर कारवाई झाली पाहिजे की यापुढे छत्रपती, आम्ही करतोय ना, करतोय करतोय करतोय, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, अरे काल गुन्हे दाखल केले आणि म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई आपण करूया. आणि म्हणून या ठिकाणी याचा निषेध आणि त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, त्यांचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आणि मला आपण बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा अबू आझमी यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
भाई जगताप,
विरोधी पक्ष नेता आहे,
भाई जगताप बोलले ना आपण, सगळ्याला कसं देता येईल आता?
विरोधी पक्ष नेता आहे, माझी विनंती आहे,
मला वाटतं दोन्ही सभागृहाच्या सदस्यांच्या भावना तीव्र आहेत.
विरोधी पक्ष नेता आहे.
आणि विरोधी पक्ष नाही,
सभागृहाच्या नेत्यांनी आपलं मत मांडलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुषाच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य केले जात आहेत आणि सर्रासपणे केले जात आहेत. शासनाचं आणि विरोधी पक्षाचं आणि दोन्ही सभागृहातील सदस्यांच्या बाजूच्या भावना तीव्र आहेत. या गोष्टी लक्षात घेऊन संबंधितावर तीव्र स्वरूपाचे आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. फक्त पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करून हे प्रकरण चालणार नाही आणि म्हणून संपूर्ण सभागृहातील सदस्याच्या भावना तीव्र आहेत, महाराष्ट्रातील जनतेच्या भावना तीव्र आहेत आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये सक्त कारवाई शासनाने करावी. या संदर्भामध्ये भाई जगताप आपण आपलं मत मांडा.
मी बोलतो. सभापती महोदय, सभापती महोदय,
आपण बसा जरा, आपण जरा बसा,
आम्ही शांतपणे ऐकून घेतलं.
बसा, आपण बसा.
हे काय?
सभागृहाचं कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब करीत आहे. भाई
सभापती महोदय, त्यांना बसवायला सांगा, आता जागेवर बसायला सांगा त्यांना.
बसा, कृपया आपण खाली बसा.
सभापती महोदय,
भाई जगताप
आपल्या सभागृहामध्ये एक अतिशय
खाली बसा.
संवेदनशील विषयावर आपली चर्चा होत असताना
सभागृहात शांतता ठेवा.
अबू आझमीने केलेलं वक्तव्य त्याचा निषेधच आम्ही केलेला आहे आणि हा निषेध करत असताना या सभागृहाचे नेते आदरणीय शिंदे साहेबांनी जे सांगितलं ते आम्हाला मान्य आहे की त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने
बसा जरा, खाली बसा.
छत्रपतींच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने कोरटकराने छत्रपतींच्या बाबतीमध्ये बोलला आहे, सोलापूरकराने छत्रपतींच्या बाबतीमध्ये बोललेला आहे, त्यांच्यावर सुद्धा अशीच कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही स्वतः सांगत आलेलो आहोत, अबू आझमीवर कारवाई झालीच पाहिजे, परंतु त्याबरोबर छत्रपतींच्या संदर्भामध्ये कोरटकरने जे केलेलं वक्तव्य आहे त्याचाही आम्ही निषेध करतो, त्याच्यावरही अशीच कारवाई झाली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा अबू आझमीवर दाखल करत असताना कोलटकर आणि सोलापूरकर या दोघांवरही ज्यांनी छत्रपतींच्या बाबतीमध्ये संभाजीराजे.
दोन्ही बाजूच्या सभागृहातील सदस्याच्या अतिशय तीव्र भावना आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुषाच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सभागृहातील सर्व सदस्यांना माझी विनंती, आपण बसा. सन्माननीय सदस्य बोलतायत. सर्व जे जे कोणी बोललेले असतील राष्ट्रपुरुषा संदर्भामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये, त्यांच्यावरती शासनाने कठोर कारवाई करावी. कृपया आपण सर्वांनी खाली बसा. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता सभागृहाची बैठक भरेल.